Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात मकर संक्रांती निमित्ताने तिळगुळ व हळदी कुंकू कार्यक्रम तथा माता पालक मेळावा. नवापूर येथील नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ संचालित श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात मकर संक्रांती निमित्ताने तिळगुळ व हळदी कुंकू कार्यक्रम तथा माता पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. असंख्य माता पालकांच्या उपस्थितीत हळदी कुंकू तथा माता पालक मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हळदी कुंकू समारंभ हा भारतातील एक सामाजिक मेळावा आहे, ज्यामध्ये विवाहित स्त्रिया त्यांच्या विवाहित स्थितीचे प्रतीक म्हणून आणि त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हळद आणि कुंकू यांची देवाणघेवाण करतात. विवाहित महिला मैत्रिणींना, नातेवाईकांना आणि नवीन ओळखीच्या लोकांना आनंद आणि आनंदाच्या वातावरणात भेटण्यासाठी आमंत्रित करतात. अशा प्रसंगी त्यांना वस्तू वाटप करतात. शालेय कार्यक्रमाच्या निमित्ताने माता पालक मेळावा आयोजित होऊन विद्यार्थ्यांच्या प्रगतीची व आलेल्या माता पालकांची ओळख, विचारांची देवाणघेवाण होत असते. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी हळदी कुंकवाचे या समारंभाचे आयोजन करण्यात येते. पौराणिक कथेनुसार सुवासिनीमधील आदिशक्तीला शरण जाऊन तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण असतो. त्या अनुषंगाने शाळेच्या प्रसन्न अशा वातावरणात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ रजनीताई नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्या रजनी संगीताताई गावित तसेच मार्च शिक्षण संस्थेच्या संचालिका संगीताताई पाटील यासह शहरातील असंख्य सन्माननीय माता भगिनींनी या कार्यक्रमाला उपस्थिती देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. शाळेच्या महिला शिक्षिकांकडून तिळगुळ व हळदी कुंकू देऊन त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. आलेल्या असंख्य महिला भगिनींनी कर्तृत्ववान महिलांच्या फोटो असलेल्या सेल्फी पॉईंटला भेट देत आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यातून सेल्फी काढण्याचा आनंद घेतला. तसेच कार्यक्रमाच्या उत्कृष्ट आयोजनाबद्दल कौतुक केले. सेल्फी पॉईंट या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरला. अभ्यासाबरोबरच सर्वांगीण विकासासाठी पालकांनी विद्यार्थ्यांचे आरोग्य, स्वच्छता, नियमितता आदी बाबींकडे लक्ष द्यावे असे आवाहन मुख्याध्यापिका कमल कोकणी मॅडम यांनी केले. तसेच उपस्थित माता पालकांचे स्वागत केले. यावेळी शाळेत नूतनीकरण केलेल्या अभ्यासिका व ग्रंथालयाचे महिला भगिनींनी भेट दिली. कार्यक्रमाला शहरी भागासह ग्रामीण भागातील महिला भगिनींनी उपस्थित लक्षणीय होती. कार्यक्रमासाठी माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील सर्व शिक्षिका भगिनींनी परिश्रम घेतले.